मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे कोकणात आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि ह्या अशा कुर्ल्या उगवताना दिसतील तुम्हाला. तर ही कुर्ल्या ते उगवून आलेली आहे वरती, तर तिच्या पिल्लं बघा किती आहेत ते दिसतात का माहिती नाही, थांबा मी तुम्हाला दाखवतो नीट. हे बघा किती पिल्लं आहेत ते, पूर्ण पिल्लं आहेत. हे आता पिल्लही हिरवा चारा येईल ना त्याच्यावर सोडेल. खूप पिल्लं आहेत. केवढी आहे बघा चिंबोरी. आणि पिल्लं किती आहेत बघा. तरी असं आता चढणीच्या कुर्ल्या तुम्हाला बघायला भेटतील. केवढी आहे बघा. हे तिला तालीत सोडूया आता. इकडे कुठे जाते? चावली नाही बसली माझ्या, पकडलाच नाही देत आहे. पकडले आहे, तालीत सोडतो तिला. केवढी आहे बघा. त्याचा कुर्ल्या सोडेल ती आता तालीत.